बातमी जळगावातून. जळगावात मोठ्या वाघोद गावातील नागरिकांना बाधा झाली आहे. आतापर्यंत 32 रुग्ण यांना रुग्णालयात दाखल केलंय. दूषित पाण्यामुळे ही बाधा झाली आहे. दरम्यान या प्रकरणी चौकशी सुरू आहे. मोठ्या वाघोद गावातील ही घटना आहे. मोठ्या वाघोद गावातील नागरिकांना दूषित पाण्यामुळे बाधा झाली आहे. दरम्यान या सर्वांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
वाघोदा नावाचे एक गाव आहे जो सावदा नगरपालिकाच्या जवळ असलेलं एक गाव आहे. त्या ठिकाणी पाणी पुरवठा मध्ये दूषित पाणी असा आढळून आलेला आहे. 20 तारीखला आपली जो पाणी सॅम्पल तपासणी झाली होती त्याच्यामध्ये पिण्यासाठी अयोग्य म्हणून आरोग्य खात्याने ठरवलं होतं. त्याच्यानंतर त्या ठिकाणी पाणीची म्हणजे डिस्ट्रीब्युशन पण बंद करण्यात आली होती आणि टँकरच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाणी पुरवठा सुरू करण्यात आलेला आहे. आणि शासनाने एक विशेष बाब प्रस्ताव पण पाठवण्यात आलेला आहे की यदि पाणी दूषित झालं असेल तर त्या ठिकाणी आपण पाणी पुरवठा म्हणजे टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा करू शकतो. आता आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाणी पुरवठा करतोय. याच्यामध्ये 32 पेशंट ऍडमिट करण्यात आले होते.